जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यामध्ये चुडावा मंडळातील सर्व शेतकरी असून आमच्या चुडावा गावाला पूर्ण नदीचा नदीचा हा पूर्ण वेढा बसलेला आहे आणि आमचे सगळे पिकं, आमचे ऊस गेले, सोयाबीन गेले, मूग उडद गेले, तूर गेले, मोसंब्या गेल्या, संत्रे गेले, आमचे सगळे पिकं उद्ध्वस्त झाले. या शासनाला कळकळीची विनंती आहे, महाराष्ट्राला, भारत देशाला नेपाळसारखी परिस्थिती करू नका. उद्योगपत्याचं कर्ज माफ होतं आणि कर कर्मचाऱ्याला सातवा आठवं वेतन लागू होतं. आमदारा खासदाराला दोन दोन तीन तीन लाख चार चार लाख पगारी आहेत. माझ्या शेतकऱ्याचं पीक सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. हे पाण्याचा महापूर आहे, विचार करा. हे पाणी छाती इतकं मध्ये मित्र हो, आम्ही आता कमरे इतक्या पाण्यामध्ये हा हे सगळे आमचे पीक वाहून आणि खरडून गेलेले आहेत. आता आपल्याला खरं करायची सुद्धा टाइम आहे काय? कापायचा टाइम आहे काय? काहीच नाही. आमचं सगळं खरडून गेलं. चुडावा मंडळ, पूर्णा मंडळ, कावलगाव मंडळ आणि पूर्णातले जेवढे मंडळ आहेत, परभणी जिल्ह्यातले जेवढे बावन्न मंडळ आहेत तेवढे सगळे पाण्याखाली आहेत. आम्हाला कर्जमाफी, हक्काचा पीक विमा आणि आम्हाला हेक्टरी तेरा हजार पाचशे द्या, नाही तर महाराष्ट्रामध्ये एकाही आमदार खासदाराला मी फिरू देणार नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला आणि भारताच्या पंतप्रधान साहेबाला हात जोडून नम्र विनंती आहे की आमची या शेतकरी आठवे वेतन कर्मचाऱ्याला लागू करायला पण शेतकऱ्याला ठेंगा दाखवायला इमानदारीनं आम्ही महाराष्ट्र सरकार चालू देणार नाहीत. नेपाळसारखी परिस्थिती येईल. शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आणि शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करा आणि आम्हाला हेक्टरी साडे तेरा द्या. आणि आम्हाला जनावर कुठं जर दगावली असतील, कोणाची आत्महत्या झाली असतील त्यांना सुद्धा तुम्ही मदत दिली पाहिजे, होय ना? हा, कारण आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. नेपाळ महाराष्ट्राला करू नका, भारत देशाला याद राखा. शेतकरी म्हणजे सगळ्या जगाचा पोशिंदा आहे. अन्न पुरवतोय कमी किमतीमध्ये. सगळ्या गोष्टीचे भाव वाढले, सोन्याचे वाढले, चांदीचे वाढले, पेट्रोलचे वाढले, डिझेलचे वाढले, पण माझ्या शेतकऱ्याच्या सोयाबीनचा भाव वाढला नाही. आणि हे शासन म्हणजे आर एस एस शासन आहे, या- यांना शंभर टक्के आमचा विरोध आहे. तुम्ही जर रामाला मानित असाल, तुम्ही श्रीकृष्णाला मानित असाल, छत्रपती शिवाजी महाराजाला तुम्ही जर मानित असाल तर आमची कर्जमाफी द्या, ओला दुष्काळ जाहीर करा. एवढेच बोलतो. जय जिजाऊ, जय गुरु जमनादास महाराज की जय, गुरु जीवनदास महाराज की जय. जाऊ जय शिवराय. चुडावा मंडळामध्ये काही पिकं राहिलेत का आता? कापायचं काही काम आहे का आता? मग कर्जमाफी भेटली पाहिजे की नाही? पीक विमा भेटला पाहिजे की नाही? ओला दुष्काळ लागू झाला पाहिजे की नाही?
आणि हे आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. कर्जमाफी, ओला दुष्काळ आणि आम्हाला पंजाबला जसं एका एकरला पन्नास हजार रुपये भेटलेले आहेत तसं आम्हाला सव्वा लाख रुपये हेक्टरी मदत मिळाली पाहिजे. नाही तर या महाराष्ट्रात आणि या भारतात नेपाळसारखी परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे की नाही? एकाही आमदार खासदाराला आम्ही फिरू देणार नाहीत. डंके की चोट पे कर्जमाफी घेऊ आणि ओला दुष्काळ जाहीर करा म्हणजे जाहीर करा.
आता कोणता पंचांग पाहायची सध्या गरज नाही.
शेतकरी
हे सरसकट च- कर्जमाफी झालीच पाहिजे.
हे बघा, हे चुडावा मंडळामध्ये पूर्ण ढगफुटी झालेली आहे. कुठेही कोणीच पंचनाम्याला येणं आलंय आणि सगळा सत्यानाश झालाय आमच्या पिकायचा. म्हणून आम्हाला कर्जमाफी, दुष्काळ, वाढीव मदत भेटली पाहिजे. आम्हाला आम्हाला फाशी घ्यायची वेळ येऊ नका, नाही तर तुम्ही ढोरायचं काय शेण खाणार आहे का हराम करो. लक्षात ठेवा, शेतकरी समाजासोबत गाठ आहे, लक्षात ठेवा. जय जवान.
जय किसान.